हिंगोली जिल्ह्यातील तीनही नगर परिषदेची निवडणूक प्रक्रिया सुरू आहे आणि या निवडणूक प्रक्रिया सुरू जी आहे ते प्रचाराच्या अगोदरच एकमेकावरती आरोप प्रत्यारोप सुरू होत आहेत. तर दुसरीकडे वसमत नगर नगर परिषदेमध्ये महायुतीतील शिवसेना आमदार असतील संतोष बांगर, त्याचबरोबर राजू नवघरे यांनी एक मोठी खेळी ऐन वेळेवरती जे आहे ते शिवसेना आणि राष्ट्रवादीची युती झाली तर भाजपला एकट्याला सोडलेलं आहे. त्यावर बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत हिंगोली विधानसभेचे भाजप आमदार Tanaji Mutkule. खरं तर महायुतीतल्या शिवसेना आणि राष्ट्रवादीने वसमतमध्ये खेळी खेळली आहे, ऐन वेळेवरती युती करत त्यांनी त्यांचा उमेदवार दिलेला आहे.
वसमतमध्ये पूर्ण शक्तीनिशी आम्ही लढवणार, आम्हाला तिथल्या युतीची आवश्यकता नाही, झाली काय न झाली काय. त्यामुळे आमचे उमेदवार स्ट्रॉंग तिथं आहेत आणि शक्ती खूप मोठी भारतीय जनता पार्टीची, दहा दहा आमचे सदस्य प्रत्येक बारी निवडून तिथे येतात, त्यामुळं तिथली आम्हाला चिंता नाही काही.
बरं. दुसरीकडे तुम्ही म्हणतायत की आमची शेवटपर्यंत म्हणजे विड्रॉल पाठीमागं घेण्यात तिथपर्यंत आमची युती होणार असल्याची तुम्हाला शाश्वती आहे, नेमकं कुठल्या आधारे बोलताय तुम्ही?
नाही, आता महाराष्ट्रावर तिन्ही पक्षात सरकार आहे, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी. त्यामुळं कदाचित निर्णय होऊ शकते की बाबा युती करा म्हणून, म्हणून आपण एकवीस तारखेपर्यंत त्याची वाट पाहू.
तशी काही चर्चा झाली वरिष्ठांसोबत?
नाही, वरिष्ठांनी सांगितलेले शक्यतो युती करा, नाही झालं तर सतत लढा, म्हणून शक्यता वरून जर सांगितलं तर शक्यता आहे.
दुसरीकडे काल मुख्यमंत्री यांनी सांगितले की एकमेकाच्या जी नाराजी नाट्य रंगलं होतं वरच्या लेवलवरती आणि कुणीही कुणाच्या पक्षामध्ये पक्षप्रवेश घ्यायचा नाही, मात्र शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश होतात भाजप.
कालच जो निर्णय झाला आपण सांगता तो तो निर्णय हिंगोलीसाठी सुद्धा लागू आहे. पण हिंगोलीत काही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना आमिष दाखवून त्यांचे पक्ष प्रवेश करण्याचा कार्यक्रम शिवसेनेनं सुरू केला आहे. त्याची तक्रार मुख्यमंत्र्याकडे आम्ही करणार आहोत.
केली की करणार आहे?
आजच करणार लेखी आहे. आमचं पत्र गेलं आमच्या जिल्हाध्यक्षाचं, मी सुद्धा देणार आहे.
कशी लढत होणार तिन्ही नगर परिषदेची? तिकडं कळमनुरीमध्ये तुमची ताकद कमी पडते अशी चर्चा आहे.
कळमनुरीत तर आमचा उमेदवार जांबाज आहे, कधी बाजी फिरवल्याचा नियम नाही. वसमतमध्ये सुद्धा चांगली ताकद आणि हिंगोलीची चिंता तुम्ही करू नका, हिंगोलीत आम्ही मोठ्या फरकाने निवडून येणार आहे.
पाठीमागे एक तुम्ही विषय घेतला होता डुप्लिकेट नोटांचा, मोठी रक्कम सापडली, त्यावर पुढे काय झालं?
त्यावर चौकशी चालू आहे. काही लोक पुण्याहूनही धरून आणले, काही संभाजीनगरहून बी, इथले काही लोक जेलात आहेत आणि त्याची चौकशी खूप जोरात चालू आहे. येत्या दोन चार दिवसात ती चौकशीचा तडा लागेल.
अ, खरं तर काल मुख्यमंत्री अ, देवेंद्र फडणवीस असतील, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अ, एकनाथ शिंदे असतील, यांच्यामध्ये जे आहे ते एकमेकाच्या पक्षप्रवेशावर नाराजी नाट्य अ, चाललं होतं. मात्र कुठेतरी ते नाराजी नाट्य जे आहे ते अ, स्थगित झालेलं आहे. कोणीही कोणाच्या पक्षामध्ये प्रवेश घ्यायचे नाही. मात्र त्यानंतरही हिंगोलीमध्ये अ, भाजपमधून शिवसेनेमध्ये काही प्रवेश घेतल्याचा आरोप भाजप आमदार Tanaji Mutkule यांनी केला आहे आणि ते होत असलेले आरोप जे आहेत ते थांबवण्याची ही विनंती अ, भाजप आमदार Tanaji Mutkule यांनी केली आहे. ही जर नाही थांबले पक्षप्रवेश तर आम्ही मुख्यमंत्री यांच्याकडे तक्रार करणार, असेही Tanaji Mutkule म्हणाले. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर वानखेडेसह मी रमेश चेंडके, टीव्ही नाईन मराठी, हिंगोली.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी, एकमेव.